नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं.
मित्रांनो, आपण आता आमचे चॅनल श्री शिवा आपली माणसं. तर आपण करत आहोत मराठी biggboss सीझन 5 वरील रियालिटी शोचा रिअल चेक.
आणि मित्रांनो, Ankita पहिली कॅप्टन झाली तर तिचं तुम्हाला कसं वाटतं, कशी प्रकारे म्हणजे तिने घर चालवलं?
तर सुरू करूया आजचा नेमका पहिला. नाही, Ankita फर्स्ट कॅप्टन नाही म्हणताय ना, Ankita ने कॅप्टन्सी चांगल्या प्रकारे हँडल करायचा प्रयत्न केलेला आहे तो. आणि
पण तिच्याकडून ते घडली नाही चांगल्या प्रकारे.
तिच्याकडून घडलेली पण नाही आहे, कारण की भरपूर आहे. तिने सूरजला जास्त काम दिले आहे, तिने घनश्यामचे कामं नेमकी घनश्यामला टोपायला पाहिजे होते, निकीने कामं केलेले नाही आहे. त्याशिवाय
म्हणजे Ankita ची कॅप्टन्सी तळात
जर मी समजून जर तर नाही, मी Ankita च्या कॅप्टन्सीला 10 पैकी किती मार्क देईल?
जर तर
तर तुमच्या मतेने किती मार्क मिळाले पाहिजे Ankita च्या कॅप्टन्सीला? तर तुझ्या मतेने किती मिळाले पाहिजे?
माझ्या मतेने काय 3-4 फक्त. तिने काय एवढी कॅप्टन्सी चांगली नाही केली.
माझ्या मतेने तर 5 मार्क ठीक आहे, कारण की कॅप्टन्सी तिथे घेतला नाही, ती बोली पाहिजे होती
जिथं स्टँड घ्यायचा तिथं स्टँड नाही घेतला. ती निकी ॲक्च्युली म्हणजे ती निकीला आणि जान्हवीला घाबरून कॅप्टन्सी चालवत होती.
कॅप्टन्सी. निकीला, जान्हवीला घनश्याम डायरेक्ट तोंडावरती म्हणतो मला एकच काम करायचं आहे, काय करायचं ते कर. म्हणजे तिची कॅप्टन्सी वर्स होती यावेळेस, म्हणजे बरोबर नव्हती.
निकी डायरेक्ट बोलली तिला, तू तुझ्या कॅप्टन्सीमध्ये कामच करणार नाही. तिने ती निकीला काहीच कामच सांगितले नाही, त्याच्यावरून काही बोलली नाही.
हां, त्याच्या म्हणून माझ्या मतेने बरोबर आहे.
म्हणजे कॅप्टन्सी एवढी खास नव्हती माझ्या मते.
म्हणून रितेश सरांनी एवढ्यानं उचलून बागेमध्ये बसवलं होतं की तुम्ही पिकनिकला आले, कारण तिच्याकडे मुद्दे होते, त्या मुद्द्यावरनं ती झडली नाही, लगडली, म्हणजे एकदम शांत. आणि मुलूबाईचा स्वभाव दिसतोय, मुलू स्वभाव दिसतोय तिचा. ठामपणे कमेंट्समध्ये आम्हाला सांग Ankita बद्दल काय वाटते, सॉरी Ankita बद्दल काय वाटते
निकिता नाही रे, Ankita. Ankita कॅप्टन, Ankita च्या कॅप्टन्सीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा.
सांगा. आणि आमचा
आणि उद्याचा भाऊचा धक्क्यामध्ये आपला आवडता स्टार अक्षय कुमार सहकार्य येणार आहे, सरप्राईज येणार आहे उद्याच्या तासमध्ये.
अक्षय कुमार आणि त्यांचे भरपूर उद्या खूप सरप्राईज आहे वाटतं, ते सरप्राईज पण
आपण उद्या बोलू त्या विषयावर. भाऊचा धक्का 2 बघायला विसरू नका आणि आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही करती. वाटल्यास तुमच्याकडे काही वस्तू बिस्तू काही काही असू, हातात काही असलं तरी फेकून मारा.
प्लीज करा.
सबस्क्राईबच्या चॅनलवर पण सबस्क्राईब करा.
ते लाल बटन आहे त्याच्यावरती काहीतरी फेकून मारा आणि सबस्क्राईब करा.
हा,
तर thank you मित्रांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.